शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री पुन्हा एकदा माझ्या सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा भाग सुद्धा थोर साहित्यिक भालचंद्र नेमाडे यांच्या साहित्याला समर्पित असाच आहे. गेले तीन भाग त्यांच्या लेखणीचं वाचन करताना अनेक वेगवेगळे कंगोरे त्यांच्या लेखनांचे आपल्याला जाणवत आहेतच. त्यामध्ये नात्यांमधलं असलेलं एक विशेष सुंदर असं चित्रण असेल किंवा महिलांविषयी केलेलं त्यांनी केलेलं एक सुंदर भाष्य असेल, त्यांच्या कथा असतील, दोन मैत्रीचे धागे त्यांनी जे कादंबऱ्यांमध्ये गुंफलेले आहेत ते असतील किंवा एखाद्या घटनेचं चित्रण केलेलं असेल, हे सगळं सगळं आपल्याला त्या त्या वेगवेगळ्या जगात घेऊन जाणारं असं ठरतं. भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार अकरा साली पद्मश्री पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. दोन हजार चौदा साली त्यांना ज्या चार मराठी साहित्यिकांना आजपर्यंत ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे त्यातले हे चौथे मराठी साहित्यिक म्हणजे भालचंद्र नेमाडे. याआधी वि स खांडेकर, वि वा शिरवाडकर आणि विंदा करंदीकर यांना ज्ञानपीठ पुरस्कारांनी गौरवलं गेलं होतं. याचबरोबर दुर्गाबाई भागवत, भाऊ पाध्ये, रघु दंडवते अशा दिग्गजांबरोबर भालचंद्र नेमाडे यांनी असो, अथर्व अशी लिटिल मॅगझिन्स सुद्धा चालवली. वाचा या अनियतकालिकाचे ते संपादक सुद्धा होते. त्यांच्या साहित्याविषयी अजून खूप जाणून घ्यायचंय, त्यामुळे या भागात आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करूच, मात्र तरी सुद्धा त्यांचं साहित्य पुन्हा एकदा आपण घरी आणून त्याची उजळणी करूया. वाचलं नसेल तर नवीन पिढीला ती वाचायची गोडी लावूया. हेच खरं आमच्या कार्यक्रमाचं यश आहे असं मला वाटतं. सुरुवात करूया आजच्या कार्यक्रमाला. पुन्हा एकदा अभिवाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक प्रमोद पवार आणि अभिनेते हर्षल पाटील. नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार,
तुम्हा दोघांचंही खूप स्वागत आहे पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये. आणि
धन्यवाद.
धन्यवाद.
अर्थात पुन्हा एकदा आपल्याला थोर साहित्यिक, लेखक, टीकाकार, कवी, समीक्षक अशा वेगवेगळ्या अंगांनी ज्यांनी वेगवेगळ्या दृष्टिकोनांनी लेखन ते करत राहिलेले आहेत तर त्यांचं प्रत्येक लेखामध्ये, प्रत्येक कथेमध्ये, कादंबरीमध्ये, कवितेमध्ये त्यांचा एक वेगळा कंगोरा, एक वेगळा दृष्टिकोन, एक वेगळं चिंतन आपल्याला जाणवत राहतं, एक वेगळा विचार पेरलेला असतो. त्यानिमित्ताने पुन्हा एकदा आजच्या भागामध्ये त्यांचं छान साहित्य आपण वाचनासाठी घेणार आहोत.
हम्म.
आणि हर्षल, तुम्ही सुरुवात करणार आहात त्याची. मला मुद्दामून सांगायचं इथे की माय मावशी या अंकामध्ये प्रसिद्ध झालेला त्यांचा एक लेख आहे, तो लेख आता हर्षल आपल्यासाठी वाचतील.
आणि याच वर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा सुद्धा मिळालेला आहे
हां, हो
हम्म.
आणि तो लेख जो आहे तो मराठी अभिजात भाषेवरचाच आहे.
खरंय खरंय.
हम्म.
मराठी भाषेचं वर्गीकरण एक नवी इंडो आर्यन भाषा म्हणून केलं जातं.
हां.
भारतीय उपखंडातील तिच्या विशिष्ट भौगोलिक स्थानामुळे तसेच बहुजिनसी वांशिक लोकसंख्येमुळे अनार्य तसेच द्रविडीय आणि ऑस्ट्रिक अशा शेजारी भाषांकडून
हम्म.
हं.
तसेच इतर अनेक परकीय अरबी, फारसी आणि अर्थातच वसाहतवादी इंग्रजी या सर्वच भाषांचा आद्य ऐतिहासिक काळापासून संपर्क आल्याने आणि तिथून वेळोवेळी उसने घेतल्याने तिची संरचनात्मक वैशिष्ट्ये असामान्य अशी झालेली दिसतात.
हम्म.
हं.
पश्चिम महाराष्ट्रातील प्रागैतिहासिक स्थळे आणि निहालीसारख्या द्रविडपूर्व जमाती तसेच परकी भाषा बोलणारे समूह निग्रॉइड्स आणि फारसी झोरॅस्ट्रियन ज्यांच्या छोट्या वसाहती पश्चिम किनारपट्टीलगत आजही दिसतात त्या मराठी भाषेवरील विविध प्रभावांची पुष्टी करतात.
हं. हं.
मराठीतील केवळ चाळीस टक्के शब्दसंग्रह हा देशी म्हणजेच स्थानीय मानला जातो. उदाहरणार्थ शरीरातील अवयवांची नावं, भाज्या, वनस्पती, मूलभूत कार्ये, प्राणी, नातेदारीतील संज्ञा आणि भाषिक वर्ग ज्यांचे सहअस्तित्व इतर इंडो आर्यन भाषात दिसत नाही.
हं. हं.
हम्म.
तो संग्रह आर्यपूर्व, द्रविडपूर्व, मुंडा, गोंड, नागा आणि ऑस्ट्रिकमधून आला असावा. आता उदाहरणच पहा. डोळे, हाड, डोके, दगड, धोंडा, आई, बाई, बाजरी, वांगी, रेडा, बोका, चिमणी, झोप, धमाल वगैरे वगैरे.
हं, हं, हं.
मराठीच्या शब्दसंग्रहातील तद्भव अठरा टक्के तर तत्सम चौदा टक्के, अरबी आणि फारसी मिळून साधारण सतरा टक्के.
हं.
मराठीत च च्या दोन श्रेणी आहेत, एक दंतव्य च आणि दुसरा तालव्य च. मराठीच्या संरचनेतील सखोल प्रभावाचे पुरावे दोन हजार वर्षापेक्षा जास्त काळ कमी होत गेलेले भाषांचे वाकवणे आणि वाढत गेलेल्या मर्यादा नसणाऱ्या क्रियापदांची रूपे हे होत.
हं.
हम्म.
अप्रत्यक्षपणे केलेली भाषिक उसनवारी, विशेषतः जुन्या तमिळमधून केलेली, ही तिच्या सशक्त अशा स्वायत्त संरचनेची खूण आहे.
हं.
तशीच दुसरी खूण आहे दहाव्या शतकापासून जिवंत असणारा पंढरपूरच्या विठ्ठलाचा पंथ, जो मराठी लोकांच्या बहुसांस्कृतिक अस्तित्वाचा सज्जड पुरावा आहे.
हम्म. वा.
वाह!
शिलालेखांपैकी जे अगदी जुने शंभर शिलालेख नाणेघाटातील गुहेत आहेत,
हम्म.
हं.
म्हणजे ख्रिस्तपूर्व दोनशे सात,
हम्म.
बापरे!
त्यात मराठीतील आज्ञा आणि शापासोबतच संस्कृत आशीर्वाद आहेत, ज्यात
बरं.
हं.
राण्यांची, राजांची, सेनापतींची मराठी ओळख विशेषत्वाने सांगितलेली आहे. अनेक शिलालेख, ताम्रपट, हस्तलिखित आणि पोथ्या मराठीचे पुरातनत्व सूचित करतात आणि तिच्या अभिजात असण्याचा सबळ दाखला देतात.
हं.
वा.
मराठीचे नाव विविध प्रकारे लिहिलेले वा कोरलेले दिसते.
हम्म.
संस्कृत, प्राकृत, शौरसेनी, मागधी व अर्धमागधी, महरठी, मराहटी, महाराष्ट्री, महाराष्ट्री प्राकृत, जैन महाराष्ट्री, प्राकृत मराठी,
हं.
हम्म.
नागर भाषा, देशी भाषा, महाराष्ट्री अपभ्रंश आणि इतरही.
वा. हम्म.
हाच मराठीच्या बहुसांस्कृतिक अस्मितेचा बळकट पुरावा आहे.
हा हा.
हं.
परंतु ही सर्व नावे एका निश्चित अशा भूभागाचे व विंध्य पर्वताच्या दक्षिणेला पंचवीसशे वर्षापेक्षा जास्त ज्ञात अशा ऐतिहासिक काळात समान भाषा बोलणाऱ्या समुदायाचे सूचन करतात.
वा.
बर.
गोपाराष्ट्र, पांडवराष्ट्र, मल्लराष्ट्र किंवा विदर्भ, आमका, कुंतल, परांत वा कोकण, देश, खानदेश, वऱ्हाड, मराठवाडा वगैरे सर्व भागांची सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे.
वाह!
तेराव्या व चौदाव्या शतकातील यादव काळ हा मराठीतील सुवर्णकाळ मानला जातो.
वा.
हं.
माहीम भटासारखे सुप्रसिद्ध गद्य लेखकाचे इंडो आर्यन नसलेल्या भाषेतील कदाचित पहिले नाव घेण्याजोगे गद्य म्हणजे लीळाचरित्र, आणि तेही कधी इसवी सन बाराशे अठ्ठ्याहत्तर मधील.
हो. हं.
काव्यातील अभिजात अशी ज्ञानेश्वरी इसवी सन बाराशे नव्वद मधील.
हम्म.
महानुभावांच्या, वारकऱ्यांच्या आणि नाथपंथीयांच्या अनेक गद्य आणि पद्य रचना, नामदेव, जनाबाई, चोखा आणि इतर अनेक संत कवींच्या काव्यरचना यामुळे हा कालखंड मराठी साहित्याच्या इतिहासात अतुलनीय ठरतो.
हा हा.
लीळाचरित्र आणि ज्ञानेश्वरी हे दोन अत्यंत लोकप्रिय धर्मग्रंथ आशय, भाषा आणि शैली यांच्या बाबतीत इतके प्रगल्भ आहेत की त्यांच्यापूर्वी ह्या भाषेला अनेक शतकांची परंपरा असल्याशिवाय एवढी परिपक्वता आणि प्रयोगशीलता अचानक तेराव्या शतकात सहजपणे येणे अशक्य आहे.
हम्म. अशक्य आहे.
संत नामदेवांची कवणे गुजराती, राजस्थानीत आहेत आणि गुरु ग्रंथ साहिबमध्येही त्यांचा अंतर्भाव केलेला आहेच.
आहे.
हा बहर म्हणजे एक अपघात नक्कीच नव्हता.
हम्म.
तर गाथा सप्तशतीच्या काळापासून अपभ्रंश, महाराष्ट्री आणि प्राकृत रचनाकार श्रेष्ठ आणि कनिष्ठ अशा पूर्वसुरींच्या कामाचे फलित होता. त्यानंतरच्या शतकांमध्ये अनेक ऐतिहासिक कृतींनी, विशेषतः बखर वाङ्मयाने वास्तववादी गद्य समृद्ध केले.
हं.
एकनाथ, तुकाराम, रामदास, बहिणाबाई आणि साधारण चौऱ्याहत्तर कवयित्रींनी आणि चौदावे ते अठरावे शतक वामन पंडित आणि मोरोपंत आणि शाहीर राम जोशी, होनाजी आणि इतर सुप्रसिद्ध अशा कवींनी मोठी भर घातली आहे. वीरशैव आणि ख्रिश्चन लेखकांनी धार्मिक साहित्यात मोलाची भर घातली आहे.
हं.
आधुनिक मराठी ही भाषाशास्त्रीय अवस्थांचे फळ आहे.
हं.
साहित्यिक परंपरेचे सातत्य आहे. ब्रिटिश काळात एका नव्या प्रकारच्या रोमॅन्टिक कवितेने मराठीला समृद्ध केले.
वा.
हं.
मर्ढेकर, पुशी रेगे, कुसुमाग्रज, विंदा करंदीकर, अरुण कोल्हटकर आणि अनेक नव्या कवींमुळे आधुनिक कविता बहरली.
हं. हो.
बरोबर.
नाटक बहरले ते गडकरी, देवल, खाडीलकर, प्र के अत्रे आणि विजय तेंडुलकर यांच्यासोबत.
बरोबर.
कादंबरी हा प्रकार अधिक दिसतो. यमुना पर्यटन ही बाबा पद्मनजी यांची पहिली कादंबरी.
हं.
ही अठराशे सत्तावन्न मध्ये प्रकाशित झाली आणि ह ना आपटे, वाम जोशी, साने गुरुजी, शिंव्य केतकर, नासी फडके, वि स खांडेकर आणि इतरांनी कादंबरीला आज पावेतो मराठीतील आघाडीचा साहित्य प्रकार केले.
वा.
मी माझ्या परीने शक्य तितक्या वस्तुनिष्ठपणे मराठीच्या अभिजातपणाविषयीचे माझे मूल्यमापन केले. शेवटी मी एवढंच म्हणेन की मराठीने मानवी मूल्य उचलून धरणारे अस्सल साहित्य निर्माण केले आहे.
हं.
वा.
गेल्या दोन हजार वर्षात तिने अभिजात दर्जाची अनेक कामे निर्माण केली आहेत, जी तिच्या लोकसंख्येच्या आकड्यांशी, जगात दहाव्या क्रमांकाची भाषा आणि जगातील तिच्या प्रसाराशी आणि पुरातनत्वाशी निगडीत आहे.
हं.
वाह!
हा हा सुंदर.
वाचू आनंदे.
एवढी जास्त मेहनत कशाला बाबा?
बाळा, एवढी मेहनत यासाठी की सगळ्यांना खायला मिळेल, कोणावर कसलं संकट यायला नको.
पण जर तुमच्यावर संकट आलं तर?
क्षेमा सुकृती पीक विमा कॉल करा आणि आता शंभरहून अधिक पिकांचा विमा करा प्रति एकर चारशे नव्याण्णव रुपयात. क्षेमा जनरल इन्शुरन्स.
वाचू आनंदे.
मग मुळामध्ये हा एक मूळ इंग्रजी लेख त्यांनी किंवा इंग्रजी भाषेत लिहिला आणि श्रुती तांबे यांनी तो मराठीत त्याचं भाषांतर केलं आणि मायमावशी या अंकामध्ये तो प्रसिद्ध झाला होता.
हो. हम्म.
मायमावशी या अंकाचे संपादक गणेश विस्पुते यांचं मला या कार्यक्रमाच्या माध्यमातून खूप आभार मानायचे त्यांचे, कारण हा लेख आणि या पुढचा आता आपण जो लेख वाचणार आहोत हे दोन्ही लेख आपल्याला ज्या अंकामध्ये प्र प्रकाशित झालेले आहेत तो मायमावशी अंक आणि त्याचे सगळे संदर्भ त्यांनी आपल्याला दिलेले आहेत आणि ते वाचण्याची परवानगी सुद्धा आपल्याला इथे दिलेली आहे.
हं.
हे विशेष आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही म्हणजे ही जरी बातमी असली किंवा हे जरी आपल्या सगळ्यांसाठी एक खूप मौल्यवान गोष्ट असली तरी खास करून भालचंद्र नेमाडे सरांनी यामध्ये एक शिलेदार म्हणून महत्त्वाची भूमिका या संपूर्ण प्रवासामध्ये किंवा या एका क्रांतीमध्ये केलेली आहे.
हो, अर्थातच, आणि ती महत्वाची आहे.
हे विशेष महत्त्वाची आहे की हा एक संशोधनात्मक लेख आहे आणि असाही पेपर त्यांनीही सादर केलेला आहे
खरंय.
हम्म.
त्यावेळेला या संपूर्ण प्रवासामध्ये. तर मला वाटतं की ह्या ही जी आपल्या सगळ्यांसाठी ही जी मौल्यवान गोष्ट ठरलेली आहे, मराठी भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा भाषेचा दर्जा, तर यामधले एक महत्त्वाचे शिलेदार म्हणून आपण भालचंद्र नेमाडे यांना सुद्धा पाहू शकतो. भालचंद्र नेमाडे सरांनी श्रमिक प्रतिष्ठान कोल्हापूर येथे दोन हजार चौदा साली एक व्याख्यान दिलं होतं आणि त्या व्याख्यानातला काही अंश लेख स्वरूपात सुद्धा प्रसिद्ध झाला होता.
हम्म.
पुन्हा एकदा त्याच अंकामध्ये त्यातला काही भाग आता आपण वाचतोय.
प्रादेशिक ते जागतिक, जे प्रादेशिक पातळीवर असेल त्याला शोभेल अशीच राष्ट्रीयता झाली पाहिजे,
बर. हम्म.
बर.
नाहीतर मग ती मूल्य निम्न स्तरावर परंपरा म्हणून चालतच राहतात आणि त्याला राष्ट्रीय स्वरूप येऊ शकत नाही.
हम्म.
किती जरी मोठमोठी मूल्य प्रादेशिक समूहांमध्ये नैतिक असली तीही मग ती राष्ट्रीय होत नाहीत.
हम्म.
उदाहरणार्थ अरुणाचलमध्ये अशी एक जमात आहे की ते गाईचं दूध किंवा म्हशीचं दूध पित नाहीत.
हम्म.
ते असं म्हणतात की आईच्या दुधावर तिच्या पोटीतून आलेल्या बछड्याचा जन्मसिद्ध हक्क असतो.
बर.
आता हे त्या टोळीचं प्रादेशिक मूल्य झालं.
हम्म.
या उलट राष्ट्रीय अनेक डेऱ्या ट्रका भरभरून नुकतीच जन्माला आली जिवंत बछडी उकिरड्यांमध्ये पुरतात कंपोस्ट खत करण्यासाठी आणि सुसंस्कृत नागरी लोकांना घरपोच बंद बाटल्यांमधून किंवा पिशव्यांमधून त्यांचं हक्काचं दूध पुरवण्यासाठी देतात. सारांश, प्रादेशिकतेमध्ये जी नैतिकता आहे, प्रादेशिकतेमध्ये जी समानुभूती सहसंवेदनाचं सत्व आहे आणि मानवतेला टिकवून ठेवण्याची जी शक्ती आहे ती औद्योगिक भांडवली आधुनिक जागतिक राष्ट्रीय मूल्यामध्ये नसते.
नसते.
वा.
आता आणखी एक उदाहरण घेऊया. आमची एक विद्यार्थिनी युनेस्कोतर्फे अंदमानमध्ये ओंगी या नागडं राहणाऱ्या एका आदिवासी जमातीवर संशोधन करायला गेली होती.
हम्म. हम्म.
आपल्या अमरावतीकडे मेळघाटात अंदमानीसारखी निहाली ही भाषा बोलणारी एक जमात आहे.
हम्म.
ओंगळ ओंगळ हा शब्द ह्या लोकांसाठी मराठीत आला की काय कुणास ठाऊक. असो, हे अंदमानी लोक एक लांब दोरी बांधलेल्या बर्चीनं माशांची शिकार करतात.
हम्म. हम्म.
ही मुलगी मासे कसे मारतात ते पाहायला एकदा होडीतून समुद्रावर एका ओंगीबरोबर गेली असताना उत्साहात सारखी ती पहा मासळी, ती पहा मासळी, अरे ती काय चालली आहे मासळी, असं आवेशानं वारंवार ओरडायची.
हम्म.
तेव्हा भाला धरून बसलेला तो माणूस तिला म्हणायचा, गप्प बसा. मग पुन्हा जरा वेळाने ही ओरडली, ती पहा मार ती मासोळी. पुन्हा तो गप्प बस.
मग जरा वेळाने म्हणाली, ती मासोळी इतकी जवळ येते तरी तू मारत का नाहीयेस? तो म्हणाला, दिसत नाही का ती पोटुशी आहे. गरोदर मासळी मारू नये, वेळ लागला तरी चालेल. ही देशी नैतिकता बाहेरच्याला कळणं कठीणच.
हं.
खरं.
परंतु आणखी एक उद्बोधन संशोधक बाईचं झालं. तिथं मासे मारून झाल्यावर पुढे भरपूर माशांचे कळप भोवती असून सुद्धा तो लगबगीनं होडी फिरवत आमच्या विद्यार्थिनींना म्हणाला, चला आता घरी चला. तर ती म्हणायला लागली, इथे तर जास्त मासे आहेत, परत कसे काय चाललाय?
हं.
तो म्हणाला की आज आपल्याला तीनच मासे पुरे होतील. मित्र हो, मिळतायत म्हणून पोतभर मासे मारून मग ते फ्रीजमध्ये टाकायचे. किंवा आता आपण पाहतो ना सिंधुदुर्गला वगैरे तिथे एक मोठा ट्रॉलर लावलाय, मग त्यात मासे काय आणि अंडी काय, पिल्लं काय, कालवं, झिंगे, खेकडे काय, सगळंच मैलभर लांब जाळ्यात येतील ते ढीकच्या ढीक किनाऱ्यावर आणून फेकायचे. हे आपलं प्रजाती नष्ट करणारं पुढारलेलं इंडस्ट्रीयल असं एक जागतिक मूल्य झालं.
हं.
अशी बारकी बारकी उदाहरणं आपण पाहत गेलो तर हे शेवटी निष्कर्ष कुठपर्यंत येतात, तर आधुनिक हे एक अनिवार्य क्रमप्राप्त मूल्य होऊन बसलंय. थोडक्यात म्हणजे मॉडर्निटी ही अशा चुकीच्या गोष्टींवर फोफावत जाते. आपण असं म्हणतो की हा देश मॉडर्न नाही, तो नाही, मग आता आपण मॉडर्न व्हायला पाहिजे.
हं.
आता मॉडर्निटी असणं नसणं म्हणजे हे समाजाचं बाह्यांग झालं, त्याला फॉर्म म्हणतात.
हं.
ते काही समाजाचं फीचर नाही, म्हणजे गुणवैशिष्ट्य नाही. संस्कृतीचं मोठेपण काही फॉर्मवर ठरत नाही, ही फीचरवर ठरतं.
वा,
संस्कृतीचं अंतरंग काय आहे हे महत्त्वाचं असतं, तिचा पोशाख काय आहे हे महत्त्वाचं नाही.
वाह! वाह!
क्या बात,
वाह!
मॉडर्निटी हा पोशाख आहे.
वा वा,
हं.
अत्यंत जुनाट आणि अत्यंत जुन्या पद्धतीनं राहणारे तिबेटी आदिवासी लोकसुद्धा सुसंस्कृतच असतात.
हं.
त्यांच्यात बलात्कार, युद्ध वगैरे होत नाहीत.
नाही.
या उलट अत्यंत आधुनिक पद्धतीनं राहणारे अमेरिकन वगैरे अत्याधुनिक लोकसुद्धा रानटी असतात. हे आपण तत्वता मान्य केलं पाहिजे.
खरंय.
तिथं कौटुंबिक सुख आहे का? नाही. मुलं घरी आल्यावर घरात आई नसते, आजी आजोबा तर माहीतही नसतात, घरात बाप नसतो आणि ती मुलं मग काहीतरी दारू, चरस वगैरे पीत बसतात, मोबाईल, टी व्ही तासन तास पाहत बसतात. हे मॉडर्निटीचं लक्षण मानायचं का? का घरी आल्यावर आजी आहे, आजोबा आहेत, आई आहे हे मुख्य मानायचं? तर प्रादेशिकतेतून परंपरेनं आपोआप उत्क्रांत झालेली आधुनिकता बेहत्तर.
हं.
एक उदाहरण पाहूया की वैश्विक काय आणि प्रादेशिक काय. तर मृत्यू मृत्यू हे वैश्विक सत्य आहे, पण मरण हे प्रादेशिक सत्य आहे. तर ते मरण आपल्या समोरचं असतं, कारण काय, प्रत्यक्ष माणूस मरतो. मी मेलो हे प्रादेशिक झालं, पण मृत्यू वगैरे असं कोणी बोलायला लागला की ते जागतिक असतं,
ते जागतिक झालं.
क्या बात.
कारण सगळीकडेच मृत्यू असतो. तसंच जन्माचंही, आमच्या प्रदेशात माझा जन्म झाला हे अतिशय प्रादेशिक सत्य असतं, परंतु जन्म आणि मरण असं तुम्ही बोलायला लागला की ते वैश्विक होतं.
वा.
एक मुद्दा हल्ली विसरला जातो की वैश्विक कशाला म्हणायचं. आमच्याकडे हा शब्द विशेषतः साहित्यात फार वापरला जातो की हे युनिव्हर्सल आहे, हे अतिशय वैश्विक दर्जाचं पुस्तक आहे. अमुक लेखक काही वैश्विक दर्जा अनेक देशात भाषांतरित झाल्यामुळे किंवा नोबेल प्राईज मिळाल्यामुळे वैश्विक होतो काय? म्हणजे आपल्याला माहिती आहे की तुकारामाला देशोदेशी भाषांतरकार किंवा नोबेल प्राईज मिळालं नाही, कारण तो त्याआधीच होऊन गेला आणि मराठी बाहेर माहीतही नव्हता. टागोरांच्या नंतर प्रेमचंद, इक्बाल, फैज अहमद फैज, सआदत हसन मंटो हे असे अनेक लोक कुठल्याही युरोपी नोबेल प्राईज मिळवणाऱ्यांपेक्षा चांगले असताना त्यांना काही ते नोबेल प्राईज मिळालं नाही, म्हणजे ते काही वैश्विक होऊ शकत नाहीत, ते प्रादेशिक किंवा राष्ट्रीयच राहतात. असे हे साहित्याचे भाग आपण वैश्विक, राष्ट्रीय वगैरे असे करतो. आणि मराठीत तर आपल्याकडे प्रादेशिक कथा, कादंबरी, जानपद कविता लिहिणारे लोक आहेत की ते प्रादेशिकच वाटलं पाहिजे. ह्याबरोबरच साने गुरुजींसारखंही प्रादेशिक आहेत, कारण मराठी बाहेर त्यांना फार कोणी भाषांतरित केलेलं नाही, अशाकरता प्रादेशिकच आहेत. असो, त्यातल्या त्यात मग श्रीना पेंडसेंच्या निदान चार कादंबऱ्या दुसऱ्या भाषांमध्ये आहेत, त्यातल्या त्यात त्या राष्ट्रीय आहेत. त्यातल्या त्यात मग जवाहरलाल नेहरू हे फारच राष्ट्रीय आहेत, कारण त्यांची पुस्तकं सगळ्या भाषांमध्ये भाषांतरित झालेली आहेत.
आहे.
एकंदरीत समीक्षेचे लोक मूल्यमापनाची जी तत्व मानत आलेत ती किती ढिसाळ तत्व आहेत की त्यांच्यातून काहीही तथ्य निघत नाही. अगदी तुकारामाचं जरी उदाहरण आपण घेतलं, देहू बाहेर सुद्धा कुठे कधी गेला नाही असा तो तीन हजार वस्तीच्या खेड्यातला माणूस अगदी जगातल्या कुठल्याही कवीपेक्षा श्रेष्ठ असा आहे. आणि त्याला प्रादेशिक म्हणा, देहूचा म्हणा आणि नुसता पुणेरी म्हणा वा नुसता मराठी म्हणा, पण तो मोठाच कवी आहे. वैश्विकतेची कसोटी आपल्याला इथं सापडेल. थोडक्यात वैश्विकता ही कसोटी आपल्याला जी शिकवली ती युरोपातल्या लोकांची पोळी भाजता यावी म्हणूनच फक्त शिकवली गेली.
जे वैश्विक आहे ते युरोपीय लोकांना मान्य झाल्याशिवाय वैश्विक होऊ शकत नाही.
हम्म.
म्हणजे त्यांच्या सोयीचं जर असेल तर ते वैश्विक, नाही तर नाही.
वा,
वाचू आनंदे.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
वाचू आनंदे.
खरंच काय परखड मत व्यक्त केलेलं आहे आणि ते सुद्धा उदाहरणांसह त्यांनी वैश्विक आणि प्रादेशिक यातला जो फरक दाखवलेला आहे आपल्याला तो अप्रतिम आहे, है ना?
हो.
<laughs> याबरोबर आता आपल्याला पुन्हा एकदा कवितांकडे वळायचं आहे. म्हणजे तसे तर बरेच लेख किंवा व्याख्यान स्वरूपामध्ये त्यांचे काही अंश जे लेख म्हणून वेगवेगळ्या अंकांमध्ये प्रसिद्ध झाले असतील, वेगवेगळी पुस्तकं असतील त्यांची, म्हणजे टीकाशास्त्रावर आधारित टीका स्वयंवरमधले कितीतरी प्रकरणं असतील किंवा कादंबरी असेल, ह्यातलं बरंच काही खरं तर या भागांमध्ये वाचायचं राहून गेलेलं आहे. पण मला वाटतं की ही सुरुवात आहे वाचकांसाठी आणि आता त्यानिमित्ताने पुन्हा एकदा त्यांच्या कवितांकडे आपल्याला वळायचं आहे. त्यांची कवितांची एक वेगळी गुंफण, त्यातलं एक वेगळं नातं पुन्हा एकदा आपल्याला ऐकायला मिळणार आहे. हर्षल, कोणती कविता वाचणार आहेस?
कशा रांगोळ्या काढता तुम्ही, कशा रांगोळ्या काढता तुम्ही घरंदाज व्यथांनो.
वा.
हम्म, वा.
कसा सडा घालता माझ्या अंगणाचा कोपरा कोपरा खुलेल असा. कशी सजवता तुळशी वृंदावनाची दर्शनी बाजू.
हम्म.
खुडता मंजिऱ्या दुपारच्या सुकलेल्या मऊ नखांनी. रोज नव्या हातावर केलेल्या कापसाच्या वातींनी लावता माझ्या पाताळ घरातला अंधार प्रार्थनारी देवघरातली आंदणाची उभी समई.
आहा.
हम्म.
आत बाहेर येता जाता कसल्या गुणगुणता आरत्या, पुसट शब्दांच्या सुरांच्या वेणीत अर्थ गुंफून टाकून. तो अर्थ मी चाचपू पाहतो पाहतो तेव्हा भिंतीला खेटून उभा असलेल्या माझ्या डोक्यावरच्या पिंपळाची फांदी फांदी ओरडणाऱ्या कावळ्यांनी काळी कुट्ट लदलेली असते.
बाप.
कुणासाठी ही अबोल संथ वाट पाहणी? उंबरठ्यात रुतवलेल्या बांगड्यांच्या नक्षीलाच कळणारी तुमच्या अंगठ्यांची लवलव कुणासाठी? किती दिवस, किती दिवस हे आरशालाच माहीत असलेले तुमचे कोरीव कुंकवाच्या चांदणी खालचे पहाटचे फटफटीत कपाळ. मलाही कळू द्या, मलाही कळू द्या तुमची उभार दृष्टीघोळ जवळीक.
हम्म.
हम्म.
न्हाणीपासून आतपर्यंत उमटलेल्या पावलांची आणि परकरांच्या किनारीवर भरलेल्या बिनपायांच्या मोरांची भुलावण मलाही कळू द्या. का पदर घालून असता माझ्यासमोरही सकाळ संध्याकाळ सदा कपाळापर्यंत या आपल्याच आपल्याच घरात?
चेहराच नसलेल्या अपुऱ्या शिल्पासारख्या बेसूर बायांनो, माझे अंगण पांढरे झाले हो तुमच्या रांगोळ्यांनी, माझे अंगण पांढरे झाले हो तुमच्या रांगोळ्यांनी, तुमच्या रांगोळ्यांनी.
वा, सुंदर.
हम्म.
एखाद्या गोष्टीचं जे मार्मिक भाष्य आहे किंवा त्यावर केलेली एक व्यथा, सुरुवाती म्हणजे पहिल्या ओळीमध्येच सगळं सामावलेलं आहे त्यांनी
हा म्हणजे व्यथा रांगोळी काढतायत. हो,
बऱ्याचदा रांगोळ्या ह्या फक्त सुखाच्या असतात अशा नाही, तर महिलांच्या दुःखाचंही ती एक
खरोखर. हो हो हो,
प्रतीक होतं कधी
प्रतीक
प्रतीक आहे.
कधी.
होतं, प्रातिनिधिक स्वरूप त्याचं ते रांगोळी असलं तरी त्यामागची एक व्यथा आणि स्त्री जीवनाची एक अनोखी कहाणी त्यातनं आपल्याला उलगडत जाते आणि त्यांचा प्रत्येक शब्द हा अमूल्य होत राहतो. देखणी या कविता संग्रहातली ही कविता होती आणि पुढची कविता सुद्धा देखणी या कविता संग्रहातलीच आहे. अर्थात कोणत्याही कार्यक्रमानंतर आपण पसायदान म्हणतो, ती एक आपली परंपरा आहे किंवा आपली एक संस्कृती आहे. तसंच मी म्हणेन की भालचंद्र नेमाडे अशा एका थोर साहित्यिकांबद्दल चर्चा करताना, त्यांच्या साहित्याचा आढावा घेताना त्यांच्या सगळ्या भागांचा समारोप जर कुठे करायचा असेल तर त्यांच्या पसाय या देखणी कविता संग्रहातल्या या कवितेनेच करूया आणि त्या स्वरूपातलं एक पसायदानच आपण वाचकांकडे मागूया. पसाय कविता सादर करूया.
हाय हाय, मेल्यावर माझं देहावसान होईल, माझी इहलोकीची यात्रा संपेल. स्वर्गीय कैलासवासी वैकुंठवासी असे किताब घरबसल्या चालून येतील. सहकारी आणि संस्था आदरांजली वाहतील. भावपूर्ण दुखवट्याचा ठराव पास होईल. पाच चार जणांच्या तीन मिनिटं शांतता पाळून त्याची प्रत बायकोकडे येईल. आधीच माझे कागद सांभाळताना वैतागलेली बिचारी. पेपरवाले फार तर दहा पॉइंटी छापतील दुःखद निधन बातमी म्हणून. आडपानावर सातव्या कॉलमात खाली कुठेतरी पापडांच्या जाहिरातीपाशी. दिवंगत माझ्या मागे एक पत्नी आणि दोन मुलगे असा परिवार असणार. कदाचित माझं शव ठेवलं असेल अंतिम दर्शनास्तव साश्रू नयनांनी निरोप घेण्यासाठी, भाडं जागरण सोसत्या कोण्या प्रिय वृद्ध मित्रांसाठी किंवा आयुष्यभर जवळ न केलेल्या जवळच्या नातेवाईकांसाठी. थोडीफार पोकळीही निर्माण होईल किंवा कधीही भरून न येणारी हानी. फाजील गौरवकर्त्यांच्या लेखी श्रोते जमण्याचे वांधे करणाऱ्या शोकसभेत नेमकं मी कोणत्या गोष्टीसाठी सारं आयुष्य वेचलं असंही ज्ञान प्रकाशात येईल. देहाने गेले तरी कार्यरूपाने जिवंतच राहतील असं दिलासा सर्टिफिकेट मिळेल.
हा महाराष्ट्र, हा जिल्हा किंवा हा समाज मला कायमचा मुकेल. तीव्र दुःख व्यक्त करतील उच्चपदस्थ स्नेही जाहीर. धक्काच बसेल काहींना तर माझ्या अनपेक्षित प्राणज्योत मालवल्याचा. तदनंतर या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार होतील. काया पंचमहाभूतात विलीन करण्यापूर्वी तीव्र शोक व्यक्त करतील. स्वीय सहाय्यकांनी फायलीतून उतरवलेल्या ड्राफ्ट खाली सही करून कोणी मित्रमंत्री किंवा एखाद्या अर्पण पत्रिकेत उमटेल क्रूर नियतीविरुद्ध दुःखाचा काव्यमय हुंकार. पांडुरंगा मज सुखाने मरुदे, नको लागो लफडी ऐसी मागे. मागो तुह हेची दुजे नको काही, माझा विसर तात्काळ पडो सकळा, माझा विसर तात्काळ पडो सकळा, माझा विसर तात्काळ पडो सकळा.